नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Gunthe तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली आचरा रस्त्यापासून श्रावणमधील मठ बुद्रुक गावात आलो आहोत. अगदी श्रावणची बाजारपेठ आहे ती इथून अगदी 5 किलोमीटरवर आहे आणि बेसिक गरजेच्या गोष्टी इथून अगदी 10 मिनिटावर आपल्याला उपलब्ध आहेत. अशा ठिकाणी आपण एक वाडी वस्तीमध्ये प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. तर बघूया ही कोकणी वाडी कशी आहे ती. आपल्या मागे बघतोय कोकणी घर आहे. तसंच बाकीचा परिसर बघितला तर साधारणपणे आपल्याला 1 एकर जागा आणि 1000 स्क्वेअर फूटचा याच्यात कोकणी घर मिळणार आहे. आणि बघितलं तर ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता लगत आहे आपल्या प्रॉपर्टीला. तर घर आपण बघणारच आहोत, त्याच्या आधी घराच्या मागची बाजू आहे ती पण बघूया. तिथे आपल्याला काजूची कलमं पण लागवडीत केलेली आहेत, ती पण बघूया.
तर आपण या कोकणी घराची फ्रंट बाजूने एंट्री आपण बघितली आहे कशी आहे. आता मागच्या बाजूला इथे आपण आलो आहोत. ओपन प्लॉट आहे थोडासा. समोर बघितलं तर ग्रामपंचायतचा डांबरी रस्त्याला लगतच आपली प्रॉपर्टी आहे. लाईटची सोय पण आहे, पोल आलेले आहेत, जागा मालकाने पोल घालून स्वतः हे केलेली आहे. आणि मागे जी काजूची झाडं दिसत आहेत तिथून आपली हद्द आहे मागच्या बाजूची. आणि तसंच पाण्याची सोय म्हणायला गेला तर इथे जागा मालकाने बोरवेल केलेली आहे, त्यामुळे पाण्याची सोय पण आपली होऊन गेलेली आहे. या बाजूला आपली सेप्टिक टँक आहे इथे. आणि तसंच जी मागे आपल्याला काजूची कलमं दिसत आहेत ती पण आपल्या जागेतच आहेत. 60 ते 70 आपल्याला काजू कलम आहेत. तसंच इकडे आपल्याला समोर जी काजू कलमाची लाईन दिसते त्या लाईनने सरळ आपला प्लॉट रस्त्यापर्यंत आहे. 1 एकरची आपली कोकणीवाडी. तर आपण आता कोकणीवाडी ही प्रॉपर्टी बघितली आहे, म्हणजे आता आपण मागचा परिसर बघितला आहे, काजू कलम पण आपण मागच्या बाजूला आहे ती बघितली आहे. तसंच आता कोकणी घर जे मुख्य आहे आपलं ते बघायला सुरू करूया. 1000 स्क्वेअर फूटचं एक कोकणी घर आहे, आपण ते आता बघतोय. ह्या बाजूला पूर्ण बघितलं तर आपलं अंगणाचा परिसर आहे आणि ह्या बाजूला आपलं तुळशी वृंदावन, सुंदर अंगण आहे. कोकणी घराला जसं असतं आपल्या पूर्ण गावाचा फील आपल्याला मिळून जातोय. तर आता आपण या घरामध्ये एंट्री करूया. ह्या बाजूला आपला हा छोटा व्हरांडा आहे, चांगली स्पेस आहे इथे पण. पूर्ण छप्पर जर आपण बघितलं तर लोखंडी आहे छप्पर याचं. तर मुख्य दरवाजाने आपण आत एंट्री केली तर आपला हॉल लागतो पहिला. बघितलं तर एक प्रशस्त आणि मोठा हॉल आहे आपल्या घराचा. तर ह्या बाजूला बघितलं तर आपण इथे टीव्ही युनिट साठी पॉइंट आहे, फिट करू शकतो आपला टीव्ही. तर ह्या बाजूला इकडे बघितलं तर आपलं देवघर आहे.
देवघर मोठं आहे आपल्याला दिसतंय. एक कोकणी माणसाला जसं देवघर हवं असतं तसं हे नक्कीच प्रशस्त असं देवघर आपल्याला बघायला मिळतंय. तर तिथून पुढे आलं की आपल्या आता बेडरूम्स बघूया. इथे आपली पहिली बेडरूम आहे, ही पण एक सुंदर मोठी बेडरूम आहे व्यवस्थित. आत येऊन पुढे जर आपण वरती बघितलंच तर इकडे लॉफ्ट पण आपल्याला दिलेला आहे सामान ठेवायला. इथे जर आपण बघितलं तर कोकणात गणपतीसाठी जी प्रोव्हिजन केलेली असते तशी प्रोव्हिजन आपल्याला प्रॉपर इथे मिळते. तर आता तिथूनच आपण पुढची बेडरूम बघायला सुरू करणार आहोत. ही आपली इथे दुसरी बेडरूम आहे, ही पण एक मोठी बेडरूम आहे आणि ह्याला पण आतमध्ये आपण बघितलं पुढे तर लॉफ्ट दिलेला आहे आपल्याला. हॉल बेडरूम आपण बघितली आहे. तर पुढे आपण आता किचन बघूया आपलं कसं आहे ते. तर आपण क्रमाने व्हरांडा, हॉल आणि आपले दोन बेडरूम बघितले आहेत. तर आता आपण किचन बघायला सुरू करणार आहोत. बघतोय आपण एल शेप मध्ये आपला ओटा आहे कोकणी किचनचा. किचन ट्रॉली हवी असतील तर आपण करू शकतो. सध्या शेल्फ केलेले आहेत तिथे. वर बघितलं तर आपलं वॉश बेसिंग, व्हेंटिलेशनसाठी विंडो पण आहे दिलेली. तसंच ह्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला रेफ्रिजरेटरचा पॉइंट आहे, मिक्सरचा पण पॉइंट इथेच आहे. तसंच माझ्या मागे जर आपण बघितलं तर इथे आपल्याला वॉशिंग मशीनचा पण एक पॉइंट ठेवलेला आहे. जर आपल्याला वॉशिंग मशीन इथे सेट करायचं असेल तर इथे पण आपण त्याचा सेटअप करू शकतो. तर असं हे पूर्ण कोकणी पद्धतीतलं आपलं हे किचन आहे. तर किचन आपण बघितलंय, तर आता आपण बॅक साईडला येऊया.
इथे आपण बघितलं स्टोरेजसाठी एक सुंदर स्पेस आहे. बागेचं सामान वगैरे जर असेल तर आपण इथे निश्चिंतपणे ठेवू शकतो. ते पण प्रॉपर शेड केलेली आहे पत्र्याची मागच्या बाजूला. आणि जर पुढे आपण बघितलं तर इथे आपलं टॉयलेट आणि बाथरूमची सोय जी आहे ती इथे आहे. समोर आपल्याला दिसतोय तो इंडियन टॉयलेट इथे आपल्याला दिलेला आहे. तसंच आपण लेफ्ट साईडला जर बघितलं खाली तर वॉश बेसिनचा पॉइंट ठेवलेला आहे. आपण तिथे बेसिन फिट करू शकतो आपल्या आवडीनुसार. तर ह्या बाजूला बघितलं तर आपलं वेस्टर्न टॉयलेट आहे आपल्याला इथे दिलेला. टॉयलेट आणि बाथरूम आहे, जिथे आपला गिझरचा पॉइंट पण आहे आतमध्ये. तर हे आता आपलं मागचं दार आहे, बॅक साईड आहे आपली. तर बॅक साईडला आता आपण आलो आहोत. पूर्ण परिसर आपण बघतोय बॅक साईडचा. जी जागा शिल्लक आहे तिथे आपण लागवड करू शकतो. अजून आपण तिथे आंबा काजूची बाग करू शकतो. एक प्रॉपर कोकणीवाडी म्हणून आपण त्याला अजून वेगळ्या पद्धतीने डेव्हलप नक्कीच करू शकतो. बोरवेल मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपली तिथे बोरवेल आहे, त्यामुळे पाण्याची सोय 24 तास आपल्याला पाणी आहे. तर पूर्णपणे एक डेव्हलप अशी ही प्रॉपर्टी आहे. तर आपण पूर्ण आपली कोकणीवाडी प्रॉपर्टी फिरून बघितली आहे. साधारण आपल्याला सातबारावर 42 गुंठ्याचं हे क्षेत्र मिळून जात आहे, म्हणजे साधारण 1 एकर आपला हा प्लॉट आहे. त्याच्यात 1000 स्क्वेअर फूटचं एक कोकणी कौलारू घर. आणि जर पाण्याची सोय म्हणायला गेलं तर बोरवेल आहे, त्यामुळे 24 तास पाणी आहे. स्वतंत्र ही बोरवेल आहे आपल्या जागेमध्ये, 24 तास पाण्याची सोय आहे. लाईट कनेक्शन म्हणायला गेलात तर जागा मालकांनी स्वतः लाईटचे पोल घालून लाईट इथे आपल्या प्लॉटपर्यंत आणलेली आहे, त्याच्यामुळे लाईटचं कनेक्शन पण आपल्याला इथे उपलब्ध आहे. आणि सातबारावर जी कागदपत्रांची स्थिती बघितली, सातबारावर दोनच नावं आहेत, नवरा आणि बायकोच्या नावाने प्रॉपर्टी आहे. त्यामुळे खरेदी करताना खरेदीदाराला कोणतीच नवी अडचण येणार नाहीत. बाकी Clear Title असा हा प्लॉट आहे, त्याच्यामुळे खरेदी करताना नवीन कोणत्याच अडचणी उत्पन्न होणार नाहीयेत. तर या प्लॉटमध्ये 60 ते 70 काजूची कलम आहेत. अजून जर आपल्याला लागवड पाहिजे असेल तर आपण आंबा, काजू आणि विविध प्रकारच्या झाडांची लागवड करू शकतो. ग्रामपंचायतच्या रस्त्याला अगदी लगतच ही प्रॉपर्टी असल्यामुळे आपल्याला ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता मिळून जातो.
तसंच ह्या प्लॉटपासून, ह्या कोकणीवाडी घरापासून आपली जी जवळची ठिकाणं आहेत, तो कणकवली आचरा रस्ता जो आहे तो अगदी 5 ते 6 किलोमीटरवर आहे. तिथेच आपल्याला श्रावणची बाजारपेठ मिळते. जी श्रावणची बाजारपेठ आहे ती अगदी जवळ आहे आपल्या या प्रॉपर्टीपासून आणि बेसिक गरजेच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला इथून एक 10 मिनिटावर जनरल स्टोअरमध्ये मिळून जातील. तर ह्या प्लॉटचं जे व्हॅल्युएशन आहे, जागा मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 43 लाख आहे, थोडीफार निगोशिएबल आहे. तर ह्या प्रॉपर्टीची तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. जर अधिक माहिती हवी असेल तर Aaradhana Property Consultancy आपला यूट्यूब चॅनेल आहे, त्याला संपर्क करा. तसंच तो तुम्ही जर चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.